एक महत्त्वाची बातमी समोर आली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांची देवगिरीवर बैठक पार पडलेली आहे. या बैठकीला आमदार nawabmalik सुद्धा उपस्थित होते आणि त्यामुळे आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनादरम्यान मलिकांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील आमदारांची भेट घेतली होती आणि त्यामुळे विरोधकांनी महायुतीला चांगलंच घेरलेलं होतं. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली होती. दरम्यान या संदर्भात एक आणखी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. nawabmalik यांच्याबाबत प्रश्न विचारला असता अजित पवारांनी त्यांच्या रोखठोक शैलीमध्ये प्रतिक्रिया दिली. nawabmalik आमच्या बैठकीमध्ये दिसले याचा तुम्हाला त्रास होतोय का, अशा शेलक्या शब्दांमध्ये अजित पवारांनी उत्तर दिले.
दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ
काय त्रास होतोय?
दादा, दादा, नवाब भाई आपके साथ जुड़ गए क्या? दादा, नवाब भाई आपके साथ
काय त्रास होतोय?
तर आपण पाहतोय नवाब मलिकांनी बोलणं टाळलेलं आहे. अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. शेलक्या शब्दांमध्ये त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. दरम्यान नवाब मलिकांनी बोलणं टाळलेलं आहे. काल बैठक झाली, या बैठकीमध्ये nawabmalik दिसले आणि त्या संदर्भात माध्यमकर्मींनी अजितदादांना प्रश्न विचारला, त्यावर तुम्हाला त्रास होतोय का असा सवाल त्यांनी विचारला होता. तसं शेलक्या शब्दात त्यांनी उत्तर दिलं होतं.
कोर्ट के आदेश से मुझे बोलने पे मनाही है.
तुम्ही दादांच्या बैठकीला उपस्थित होता. दादा
कोर्टाने बोलण्यावर मनाई दिलेली मला.